नमस्कार दोस्तानो, या जेवायला. जेवाय बघा काय हाय. समधी जेवले ती बरं का, मीच राहिली या. म्हणलं आता घरात उचलू कवा केलं तर हिथंच होतं, म्हणलं हिथंच आता खावावं घासभर. तर काही एवढंच राहिले बरं का आता ताटात, एवढंच खायला या, बाकी सगळं संपलंय. खरकाटे बघूले ती सकाळची. ह्यात केलता बघा कांदा दोन चिरलं, तडा तडा भाजलं तेलात, तेल मीठ चटणी टाकली आणि बघा आता खायला लागली. चटणी टाकली म्हणलं चला तेल चटणी बी नुसती खा वाटत नाही, तिखट लागतंय.
माझं तर अगं हे होरपळून निघलं, लय तिखट केलंय तू आज.
अहो चवीसाठी केलंय.
अगं पर एवढं तिखट टाकते ती, अगं थोडं कमी टाकायचं.
अहो ह्या गारट्याला काय होतंय, पानचाट खा वाटत नाही.
कशाचं पानसाटन काय तो नुसतं तोंडाला नुसतं हे केलंय माझ्या.
मित्रांनो लय भारी लागतंय बरं का ही.
भारी टेस्टी लागलं की, पण तिखट लय लागलं, चटणी लय वापरली तू त्यात.
मग घरची चटणी आहे.
घरचे म्हणून काय का आग आग उठायला होती का?
मग तुम्ही कसं त्या दिवशी माझी टुकटुक नाकाल करता.
हा हा हा, म्हणून तो केलं माझी आज श्रद्धा.
मला बी करून खाय येतो पण मी आपली खात नाही.
असं आहे वे.
गार लय लागतोय बरं का. तुझं शिटरच घालायला पाहिजे होता पण घातला नाही बघा.
मी बाबा बसलोय चुलीपाशी आपला इथं शेकत हो. आर कसला पडलाय मित्रांनो, दिसला का? बघा हे आर.
आणि हात धुवायला जेवणानंतर पाणी ठेवलंय त्यात, उघडून दाखवा केवढं आहे.
हात धुयाला हो का, यात गरम वाफा निघते बघुल्यात, दिसले का? या आंघोळीच्या बगुल्यामध्ये आम्ही पातेल्यात या पाणी ठेवलं या, कारण गार पाण्यात अजिबातच हातबड वाटणा झालाय.
अर्धा आहे पातेलं. पोरं ही जेवल्यावर तोंड बिंड पुसायला लागते म्हणून ठेवलं होतं.
मग काय
सगळी जेवून गेली आता पण झोपाय.
गारट सुटलंय मरणास तर.
झालंय बरं का माझं बी जेवण आलंय होत.
कसली ताज आहे तुझ्या मागणं जेवून उठलो मी तरी तू जेवती. अगं किती खाते जरा.
अहो बायांचं जेवण दमान असतो हाय का नाही? प्रत्येकाच्या तिथं असतंय, वाढाय करायला लागतं बायकासनी ताट तिथं ठेवून, त्यामुळे त्यांना जेवाय उशीर लागते. तर म्हणजे तुमच्यापेक्षा कमीच खातोय आम्ही, पण तरी बी टाइम लागतोय. हो काय म्हणजे जादा खातोय काय?
ती म्हणते ती की खाद बोकडाची आणि वाण लाकडाची, असलं काम झालंय तुझं.
तुम्हाला वाटतं बकडान का तुम्ही केलं बायानं बस का करायचं, नवरा खाल्लेली माप काढायला लागलं.
मग काय रतीप लावून खाती कना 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 खावाव माणसानं, मोकळं होवाव, जागच्या पसारा बिसारा आवराव, तसाच ठेवलाय अजून.
जेवायच्या आधी कुठं आवरत बस, भुका लागल्या होत्या.
भुका लागले, दुधाचं पातेलं अजून बाहेर आहे.
दुधाचं बाहेर आहे, कालवणाची खरकाट आहे ती.
गार तर मरणाच लागते म्हणाव.
मग काय तर
हात चांगला धु,
गार लागतंय.
गार लागते म्हणून हात करकट ठेवते का?
तुमच्या शर्टाला उयसा राहिला पुसते.
हो माझ्या शर्टाला
मग
मीच पुशील तुझ्या साडीला.
शांत दिसताय पुसती बाया माझ्या माझ्या साडीला. चुलीपाशी बसलाय तुम्ही, आपला धुतला का त्यात चुलीत घातला हात शेकायला.
मग तो पण घाल, मी चुलीत घातला तो आराच घाल, चांगलं शिकून निघतोय. आर घ्यायचा हातावर. आर लय भारी पडलाय काय का म्हणून आपण उशीरच्या भाकरी ही केल्यामुळं आर तरी आता कमी कमी झालाय आर, नाही तर
दूध उकळलं, शिळं दूध तापवून परासने पाजलं, भाजी गरम केलती.
ते दुधाचं पातेलं ही वर घरात नेऊन ठेव सगळं. मांजर असा राडा ती बोक एक येते रातच घरात कुठनं,
मग काय तर कुठनं येतंय कुणा त्या मांजरणीच्या नादाने येतंय आपल्याला.
त्याला एक बंदोबस्त करावा लागते त्याचा.
मैत्रीण मित्र मैत्रीण आहे ती, बेस्ट फ्रेंड आहे ती.
<laughs>
कुत्र्यानं बी आपल्या मस्त फ्रेंड तयार केली ती. दोघंच आहे ती, पण दोघांनी 10-12 तयार केली ती. आता सकाळी तर तिकडे म्हणले लाकूड आणावा जळणाचं एक, गेली तर तिकडं समजा 10-12 कुत्र्यांचं टोळकच.
होय होय होय,
मला कसलं भ्या वाटायला लागलं पर
काय करायचं. लांडगा ग ह्या महिन्यात दिसलंच नाही कुठं ग.
आता कुठं दिसायचं? तर तुमच्या मनानं काय दिसाव काय
मागच्या महिन्यात मला लय दिसत होती लांडगी, आता कुठं काय दिसेनाच झालं या.
दिसत होती?
मला वाटतं गेले काळ्या रानाला खालतं मांढर मेंढ राखी गेले का तिकडे गेले का त्यांच्या भाकून आठव.
बरं झालं गेली असते. नाही उलट मेंढराकी आल्या नाही ती येत इकडे इतकी लंडगे, कारण कालवा असतो माणसाचा जिथं तिथं माया आणि बसलेली असते ती मेंढराकी.
बरोबर.
आणि कोण नसेल का नाही त्यावेळेस उन्हाळ्यात येते ती बघा लय करून तळ्याला पाणी प्यायला आहे.
आता पाणी आहे जिकडं तिकडं.
आता पाणी झालंय ती गेली असेल जिकडे तिकडे आता.
पाणी कुठं नसलं मग आता आपल्या इथल्या तळ्याला जेवढं पाणी असतं या.
मला लय गार लागायला लागले.
कुत्र्याला भाकर टाकली का ग?
तो का टाकली थोडी उरवली त्यानं, ती उचलून ठेवावं लागते आता.
पोट भरून टाकत जा, रात्रभर राखाण करत या. दुसरं कुत्र कुठे गेले या?
त्याला टाकली पडेल तिकडे, त्याला खाल्ली का बघायची अजून.
होय,
दोघं एका ठिकाणी खात नाही ती, भांडण करते ती.
वेगवेगळं देत जा. तो तकडं फिरतोय बघ, दिसलं का?
तो का गेलं
हा, दोन कुत्री अशी पाहिजे की असं लांडगा कसा ताणून ताणून मारला पाहिजे कुत्र्याने.
एक ह्या कोपऱ्यात असतं आणि एक त्या कोपऱ्यात असतं,
हा, तो का ते एक शेडकडे फिरतंय आणि हे असतं इथं ते त्याला वेगवेगळ्या भाकरी टाकायला लागते, नाही तर भुका लागते बघ.
खाऊ देत नाही ती.
खाऊ दे एकामेकाच्या अंगाव ताव धरून.
तरी आपण कुत्र्यास एवढी सवय लावली नाही माणसाळलेली, जवळ ही येत नाही ती आपल्या इतकी.
कुकू छो
आता जवळ जावा की लांब पळते ती.
छो छो.
भाकर टाकाय गेलं तरच मग अंगावर झपा घेते ती.
नाही, काय काय कुत्र्यासनी इतकी सवय असते का नाही, माणूस जेवायला लागलं तरी जवळ येऊन बसते ती.
कुत्र्याचं डोळं बघ कसं चमकते लाग, सोनेरी दिसतंय या. लय भारी.
माझं बी चमकत असते.
तुझं नाही चमकत. कुत्र्यांचं पुन्हा शेळ्यांचं रात मशीनचं रात्रीच डोळं.
मशीनच अंधारात तर लय डोळा चमकत आहेत त्यांचं. अंधारात म्हशी ही लांब असल्या का डोळं चमकत येत.
मग सश्या सगळ्याच्या सश्या लय चमकते.
होय, मग अंधारात तसं ओळखू येत असेल हा?
लय मग गाडी आडवं ही ससं जातात ना लगेच, त्यावेळेस लय जबरदस्त सश्या.
होय, आपल्याकडे माया रानाच्या सस ही लय असतात आहे का नाही?
ससं तर गाडी लाईट जर दिसली ना जागच्या जागेला थांबतं ससं, त्याला पळताच येत नाही.
हं. हं. तर मित्रांनो, तुमचं झालं का जेवण?
पण पहिली झालं असेल त्यांचं.
माझं झालं बरं का.
पण पहिले बरं का माझ्या लग्नाच्या आधी लय सशी असायची इकडून, लय म्हणजे भयंकर सशी निघायची.
हं. होय.
आणि
अहो ते शुक्रवारी मध्ये मध्ये किती पळायची हो माळानं. शुक्रवारी जर पळायला लागली तर आमची शर्ट बिन मसर बी लय पळायची. पहिले आपल्यात खिलार कारवाड होतं बघा ती पांढरं,
लांडगी पण लय होतं. आईनं लांडगा असा ताणला होता, करडू बोकाड धरलं होतं लांडग्यानं. तर त्या लांडग्या माग लांडग्याला शिब्यात देऊन दगाडा हाणून आईनं असं न भेता लांडग्याच्या ह्याच्यातनं बोकाड पाडलं होतं तोंडातनं. बघ मग आईच्या त्यावेळेस ताकद लय होती ग.
त्याला ताकद लागते, धाडस लागतंय.
आणि धाड
आत्या म्हणायच्या की तुम्हाला लाकूड मोड ना, मी ओल्या झाडाची लाकडं मोडत होती म्हणायच्या, वाकून कडाकडा.
आई पहिली
आमचं लग्न झालं तर मोडत होत्या त्या.
आम्ही आठवी नववी दहावीला होतो का त्यावेळेस आईची तब्येत लय जोरात होती. नंतर नंतरच ती साखर झाल्यापासूनच तब्येत खालावत गेली आईची.
मग काय की
काय करायचं.
हात त्यांचं लय बारीक झालं,
साखरच माणूस तसंच वाळत जात.
निम्म शरीर वाळलं, निम्म सुजले आणि झालं. खरंच असू द्या, जी व्हायचं होतं ते झालं. किती जरी व्हायचं नाही म्हणून हात आडवा लावला तर ती काय राहतं काय?
राहत नाही. आवर मग ही पसारा तुझा
होय होय, आवरते की आता.
आवर. इथं जरा चोरीपाशी शेक जरा अरे हाय अजून इथं या चोरीपाशी शेक म्हणजे पुन्हा थंडी वाजत नाही.
लय थंड वाजायली मला आता.
नाही नाही इथं उठ उठ इथं बस.
मी आधी बसू का परत आवरते.
पण आवर आधी शेक वाटल्यास तर, कारण गार पाण्याने केल्यामुळं लय होतंय.
भांडी भरायची ती ह्याच्यात नाही.
तर मित्रांनो आता आम्ही दोघं फिन लागलो बघा शेकाला, ही पिन बसली आहे बघा इथं. आता पाण्यात वाफा मारते का.
आपण पहिलं पहिलं शेकोटी कसं करायचं या चारीत.
तर मित्रांनो चला आता भेटू आता पुढच्या व्हिडिओ आता उद्याच्या. तर बाय.
Bye bye.